बाळांनो, या जगात सर्वात मोठा आधार, सर्वात मोठी ताकद, मोठी शक्ती जर कोठे असेल तर ती तुमच्या स्वतःमध्येच आहे. पण तुम्ही मात्र तुमच्या स्वतःकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून नेहमी इतरांकडेच अपेक्षेने पाहत असता. कोणीतरी तुमची मदत करेल, कोणीतरी तुमच्यासाठी उभा राहील, कोणीतरी मला वाचवेल याचीच तुम्ही वाट पाहत असता. इतरांकडून अपेक्षा तुम्ही धरत असता. पण बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःचा आधार तुम्ही स्वतःच बनणार नाही तोपर्यंत तुम्हाला खरी शांती, खरी ताकद आणि खरी प्रगती ही मिळू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाकडेही अपेक्षेने पाहू नकोस. तुझी मदत तू स्वतःच कर. तुझी ताकद तू ओळख. स्वतःला कधीच असे कमजोर समजू नकोस. इतरांकडे अपेक्षेने जर तुम्ही पाहाल तर नेहमी तुमच्या वाट्याला अपमान आणि विश्वासघातच येत राहील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःच्या हक्कांसाठी, स्वतःच्या अधिकारांसाठी स्वतःच पावले उचला, स्वतःच उभे राहा. कोणीही तुमच्या मदतीला धावून येत नसतो, कारण हे कलियुग आहे, हे मतलबी स्वार्थी जग आहे, हे कधीच विसरू नका. बाळांनो, आयुष्यात एखाद्या वेळेस तुम्ही एकटे पडला तरी चालेल, पण स्वतःचा आत्मसन्मान गमावून इतरांची मने जपण्याचा प्रयत्न कधीच तुम्ही करू नका, कारण स्वाभिमानापेक्षा कोणतीच गोष्ट ही महत्त्वाची नसते. बाळांनो, तुमची वाईट वेळच तुम्हाला दाखवून देत असते की तुमचे खरे कोण आहेत आणि परके कोण आहेत, मतलबी कोण आहेत. जे लोक खरेच तुमचे हितचिंतक असतात ते तुमच्या कोणत्याही परिस्थितीत तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत उभे राहतात, तुमची साथ देतात.
आणि जे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी तुमच्याशी जोडले गेलेले असतात ते लोक ज्यावेळेस त्यांना त्यांचा फायदा तुमच्यामध्ये दिसत नसतो त्यावेळेस ते तुमची साथ सोडून तुम्हाला एकटे सोडून निघून जातात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमच्या वाईट वेळेमध्ये जे तुमच्यासोबत खंबीर उभे राहिले, ज्यांनी तुमची साथ दिली, त्यांना कधीच तुम्ही गमावू नका, त्यांना कधीच तुम्ही अंतर देऊ नका, त्यांना कधीच तुम्ही दुःखी करू नका. कारण अशी माणसे मिळायला देखील भाग्य लागते आणि ते भाग्यवान तुम्ही आहात. त्यामुळे त्या माणसांना तुम्ही जपा. बाळांनो, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवली की मनामध्ये नेहमीच तक्रार निर्माण होत असते. त्याने मला साथ दिली नाही, ती मला सोडून गेली, कोणी माझ्यासाठी काहीही केलेले नाही, अशा विचारांनी तुमचे मन हे नेहमी भरकटतच राहते. तुम्ही नेहमी दुःखीच राहता. अपेक्षा जितकी वाढते तितके दुःखही वाढत असते. कारण कोणाचा स्वभाव, वेळ, परिस्थिती ही नेहमी तुमच्या मनाप्रमाणे चालत नसते. त्यामुळे कोणाकडेही अपेक्षेने कधीच पाहू नका, कोणावरही अवलंबून राहू नका. तुमच्या अपेक्षा, तुमची स्वप्ने तुम्ही स्वतःच पूर्ण करा. तुमचा आधार तुम्ही स्वतःच बना. कारण जगाच्या बदलत्या प्रवाहावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही, पण तुमच्या मनावर मात्र तुम्ही नक्कीच नियंत्रण ठेवू शकता. बाळांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची ताकद तुम्हाला मिळत असते. इतिहास देखील साक्षी आहे, ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला त्यांनीच जग बदलले, हे लक्षात ठेवा. इतरांच्या खांद्यावर विसंबून राहिलेला माणूस हा कधीच त्याच्या आयुष्यामध्ये ताट मानेने उभा राहू शकत नाही, कधीच त्याच्या आयुष्यामध्ये तो प्रगती करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणावरही तुम्ही अवलंबून राहू नका. बाळा, आम्ही जाणतो तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास हा कधी जास्त होत असतो तर कधी तुम्ही तुमच्या स्वतःवरच शंका घेत असता.
की मी हे करू शकेल की नाही, माझी पात्रताच तेवढी नाही. अशा नकारात्मक शंकांनी तुम्ही स्वतःच तुमचे महत्त्व, तुमचा आत्मविश्वास हा कमी करून घेत असता. मग जिथे तुमचा तुमच्या स्वतःवरच जर विश्वास नसेल तर तिथे जग देखील कसे काय तुमच्यावर विश्वास ठेवेल. जिथे तुमचेच तुमच्या स्वतःवर जर प्रेम नसेल तर जग देखील कसे काय तुमच्यावर प्रेम करेल. बाळा, या गोष्टीचा काळजीपूर्वक खोलवर तू विचार कर. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव, स्वतःवर तू प्रेम कर. कोणाकडेही अपेक्षेने पाहू नकोस. स्वतःच्या अपेक्षा, स्वतःची स्वप्ने ही स्वतःच पूर्ण करण्यासाठी तू स्वतः मेहनत कर, प्रयत्न कर. मग बघ कसा तुझ्या आयुष्यात चमत्कार घडायला चालू होतो ते. आणि बाळा, तू आमचं मूल आहेस. तुझ्यामध्ये खूप शक्ती आहे, तुझ्यामध्ये खूप सामर्थ्य आहे. जे तुला करायचे आहे, जे तुला बनायचे आहे ते तुम्ही नक्की बनू शकता. पण त्यासाठी महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेवणे. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तू फक्त तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. मग बघ सर्व काही तुझ्या मनासारखेच घडू लागेल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, खरे पाहायला गेले तर तुमचा शत्रू हा बाहेर कोठेही नाही, तर तो तुमच्या आतमध्येच असतो. तुमचे नकारात्मक विचारच तुमचा खरा मोठा शत्रू आहे. तुमचे नकारात्मक विचारच तुम्हाला दुर्बल बनवत असतात. त्यामुळे पहिला तुमचा विचार बदला, तेव्हाच तुमचे आयुष्यही बदलेल. बाळांनो, तुमच्या आतील झोपलेला, लपून बसलेला तो सामर्थ्य तुम्ही जागा करा. मग तुम्हाला कोणीच हरवू शकणार नाही. तुम्ही दुःखी होणार नाही, कोणीच तुम्हाला फसवू शकणार नाही, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, ज्या क्षणी तुम्ही म्हणता की माझा आधार मी स्वतःच आहे, त्या क्षणांपासून तुम्हाला कोणा बाहेरच्या मदतीची गरजच भासत नसते. त्यामुळे बाळांनो, अपेक्षा ही कोणाकडूनही कधीच ठेवू नका. तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. स्वतःचा आधार तुम्ही स्वतःच बना. बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग तू बाहेर इकडे तिकडे कोठेही आधार शोधत बसू नकोस. तुमचा आमच्यावरचा विश्वासच तुमच्यासाठी आधार बनत असतो. आणि तू घाबरू नकोस, आमचा आशीर्वाद, आमची साथ नेहमी तुझ्यासोबत आहे. आमचा आशीर्वादच तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद देत असतो. त्यामुळे तुमच्या स्वतःसाठी तुम्ही स्वतःच उभे राहा, स्वतःवर विसंबून राहा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, स्वतःचा आधार तुम्ही स्वतःच बना आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक लढाया तुम्ही जिंकत पुढे पुढे चालत राहा. तुझा आधार तू स्वतः बन, मग संपूर्ण जग तुला सलाम करेल. विश्वास ठेव बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.